मित्रांनो, मी आणि काजल भर दुपारच्या उन्हात आम्ही आज न मिस मिसळ चालू केली. त्यानिमित्ताने आज त्याला काकडी, लिंबू, थोडीशी को कोथिंबीर, टोमॅटो हे सगळं घेण्यासाठी आम्ही मार्केटला आलोय.
टोमॅटो.
आज मार्केटचा भाव मला कळेल, कारण की मी आत्तापर्यंत काकडी ते नेलेलं नाही. तर बघूया काय रेंट आहे. हे समोर भाजीचं मार्केट आहे, भरपूर काकडी, टोमॅटो हे भरपूर इथं.
काकडी कशी आहे? तीसला अर्धा एक किलो पन्नास. जास्त घ्यायची असेल तर
दोन किलो
दोन तीन किलो. चाळीस कडू नाही ना?
घ्या घ्या, कवळी कवळी फ्रेश घ्या. मोबाईल ठेवा तुम्ही थोडा वेळ.
पाहिजे द्या नाही का मला
हा, निवड ना त्याच्यामध्ये.
कट करून द्या ना एक.
हॅलो हॅलो, ऐका ना, ते पानं तोडायला आलेत का?
फोन
होय, किती गडबड आहे त्यांच्या मागे, बघितली का?
आज हे
काय
आले तर मग संध्याकाळी देताना
पितृ जीव घालतात ना.
पित्र आहेत का?
हजार
पित्र चालू झाले होय पित्र.
हा,
आणि टाकळीत तर लय धुमाकूळ असतो आपल्या इकडं.
हा
आज रोज कोणाला कोणाच्या ना कोणाच्या कोणी कोणी जेवायला.
नुसत्या पोळ्या, नुसत्या पोळ्या,
येतात का सकाळ?
काय म्हणलेच नाहीत. होय,
आपले द्वितीयालाच असतात ना वाटतं.
हा द्वितीयाला बघूया आता.
हा.
ओके, कसल्या मिरच्या आहेत काजल?
लसूण कसं आहे? करून द्या ना.
तोडून घे ना.
मोडून घे ना, शक्ती लाव, शक्ती जरा.
जास्त घात करतात मिरची मला बी कळणार.
वा वा वा,
वीस रुपये छटाकी.
बघ चेक कर, टेस्ट आहे, घे मग.
तुम्ही सगळे हे झाले.
ही कशासाठी यूज केली जाते, वापरली जाते हो? भजे लयच भारी वाटते बघायलाच. हो, काय ग्रीन मेथी हे लय महाग असेल ना?
काय
काय ते मेथी ते
मी ते चाळीस रुपये एक आहे.
तिथे गेल्या बघून नाही म्हणा काकडी अशी नाही.
कवळी. हा म्हणते, म्हणणारच आहेत तुला ते. तुमच्याकडे लसूण कसा या?
शंभर पावशेर.
चारशे रुपये किलो. गावरान आहे का कसला आहे? हा,
पांढरा हा टमाटे वीसला अर्धा आहे.
आणि कोथिंबीर कशी?
कोथिंबीर वीस रुपयाला आहे. आलं तीन किलो घ्यायचे का?
इतकी यायची काजल? किती दिवस चालेल ते? किती दिवस चालेल?
आता तुमच्या खाण्यावर आहे, तुम्हाला जवळ ठेवायचं.
दोनच घ्यायची, दोनच द्या नाही तर ती मोठी काढा गाड.
हा
अडीच किलो देते शंभर रुपयाचे, ते अजून दोन.
बस.
काय नाही
काजल आता काय घ्यायचंय? काकडी खाऊन सॅलड चांगलं असतं.
टोमॅटो कसे आहेत?
टोमॅटो ते तीस रुपये किलो आहे, वीसला.
लाल भडक टोमॅटो आवडालेत ना, काय सांगायचे. कशामुळे बरं काजल ही तुला इतके?
हे लगेच तिथं गेले की कट करून द्यायचे ताटात.
बरोबर. बघा हे सगळं मार्केट आहे, नगरपालिकेच्या समोर आहे.
अर्धा ते नाही तर बरं.
अर्धाच घे.
तीसचे अर्धा घेऊ सर, तीसचे एक किलो घे ना दिदे.
घे त्याची एक किलो घे, चल.
झालेत का बघा बरं.
नाही झालं.
अजून दोनशे ग्रॅम कमी पडलेत.
जास्त हे आहे ना.
लेडीजला लय फास्ट सिलेक्शन असतं, भाजीपाला काही सिलेक्टिव्ह, थोडं बार्गेनिंग बी करू शकतात, अशा भरपूर गोष्टी असतात. फ्रेश भाजीपाला असतो, तुम्ही समोर बघू शकता. हे त्यांचा गाळा आहे. हे कुठं गाळा आहे सांगा?
मुठाच्या समोर नगरपालिकेच्या
मुत्ताच्या समोर ही नगरपालिकेची बिल्डिंग आहे आणि या बिल्डिंग शेजारी तुम्ही येत जा आवर्जून. त्यांच्याकडे सगळं फ्रेश मटेरियल आहे, तुम्ही बघा. चला, हे मी व्हिडिओ जेव्हा दाखवतो. आणि विशेष म्हणजे यांचं समंजसपणाने सगळं शेजारी गाळा चालू आहे. इथं यांचा पण गाळा आहे इथं. तुमचा आवर्जून तुमचाच गाळा आहे ना?
सगळं असतं, उपलब्ध असतं आमच्याकडे.
हा, फ्रेश मटेरियल आहे, तुम्ही आवर्जून बघा.
हा, सगळं पूर्ण मटेरियल असतं.
येत चला. काजलने वेगळं घेतलंय भाजीपाला. हे काय लोकी म्हणजे भोपळा पण घेतला का? भोपळा का रे तुला भोपळा आवडी निवड घेतो? शिरात दिसायला लागला गळ्याचे एवढं जर वजन घेत असतात का? हे माझ्या हातातले गिफ्ट. माझ्याकडे कोथिंबीर आणि लिंबू आहे. सगळ्या कॅरीबॅगच्या पिशव्याच वजनदार बाई.
सासऱ्यांना सांगा लिंबू आणून द्या.
कोणाला? बळमामा, ओ बळमामा, तुम्हाला बघा हे दा काजल काय म्हणते.
सासऱ्यांना,
हा सांग.
ते सासऱ्यांना सांगा लिंबू आणून द्या म्हणून.
सांगू का? बरं बरं, सांगतो सांगतो. त्यातील प्रतिष्ठित असं काका मिसळ आहे. हा मित्र बघा, काका मिसळमध्ये तू तू काय काम करतोस? मराठी तर हिंदी सो क्या करता है?
वेटर.
बहुत सालों से चल रहा है, सहा सात वर्षापासून. हा, हे मटकी बघा, मटकीचं सॅम्पल बनवलेलं आहे. हे मटकी मी एक पार्सल घेऊन नॉर्मल थोडाही डालना, एक प्लेट रेडी केलेली माझ्यासाठी. हे मटकीची मिसळ आहे बघा. बस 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 बस, एक झालं. काका मिसळ जे आहे ना श्रीगोंद्यातील, त्यासाठी सॅम्पल प्लेट रेडी केलेली मी. Thank you. हा,
लिंबू आणले म्हणलं तुम्हाला, कसे आणले मग लिंबू?
कोणी आणले?
त्यांनी घेतले होते तोपर्यंत.
कोणी आणले?
त्यांनी आणलं का अश्विन?
अश्विनी बाई. मी पार्सल आहेत का?
पाच पाच होते.
बर बर.
एवढं वाचून का?
दाखव काय काय काजल, त्यांना दाखव ना. काकडी, कोथिंबीर, टोमॅटो, लिंबू सगळं केलं.
लिंबू.
हा भोपळा तर काय नशिबात पडलाय का ना भोपळा माझ्या.
भोपळा घरी नाही, भोपळा घरी नाही, भोपळा घरी नाही म्हणलं.
हा घरी हा घरीच न्यावं लागेल ते. आवडली मला असं लपले. फोटो दे ना मला फक्त फोटो. एवढं कोणाला घाबरते मी? लांब राहिलो. हा आता आता ये पुढं. तिच्या हातात दिलंय वजन. आपल्या दोघात फोटो काढायचा आहे. काढायचा का?
ते एक शब्द पण नाही बोलणार, नुसतं बघत राहणार का?
नुसतं बघत राहणार का? होय,
खरं तू बोल ना.
काढणार का?
फोटो काढायचा तुझा.
काढायचा बोल पटकन. हो, मी कसं काढतोय माझा हो. काढायचा का? तुमच्या दोघांच काढायचं का?
नवीन नाही बोलायचं.
तुमच्या दोघांचा
फोटो काढायचा का आपला?
नुसतं हाताने कोणात.
हाताने कोणी होय.
होय हा धर. बघ तुझा पप्पा आले हो.
मामा बरं काढतो फोटो रुद्रांश.
काढायचं का? थोडं नको बोट घालू.
फ्लँकीस दे मामाला, चल तुला वडापाव देणार आहेत मामा, फ्लँकीस दे.
चल मिसळ तू येताना ये का मधून जाणार ये बांधगाव मार्गे? देतो तर काय देतोय तो काजल.
त्याला वाटलं असेल होय मामी हवे होय मामी सावलीत राहून लईच पांढरे फॅक झाले तुला वाटलं असेल.
कोण आहे रे?
होय रुद्रांश कोण आहे? मामी आहे का?
ओळखायला काय चान्स आहे तिला?
काय घरी कुणीच नसतं तुमच्या?
हलते हात माझा. हा
बरं आहे तब्येत?
नाना बी नसते घरी आता.
हा दोन मिनिटं दोन मिनिटं.
तब्येत बरी आहे का? त्रास होतो काय? बरं आहे.
वडापाव ठेव ना, वडा ठेव ना. संपला का वडा?
नाही.
गरम गरम कर.
घेतलं त्याचं शरीर
पण बरं आहे ना तुम्हाला?
काय आणलंय ती? शायनिंग काही करीन.
स्टाईल आहे त्याची हा. नाही म्हणा मला जायचंय आता.
मिसळ नाही खायची तुला? वडापाव
त्याला म्हटलं वडानी बांधून.
नवीन आहे तुम्ही लाजत आहे. ओळख झाल्या मग नाही काय.
बोलला पाहिजे लई बडबड करायला लावा.
लय बोलन, लय बडबड करतो घरी आता.
मिसळ ही स्पेशल काजलसाठी काजलने बनवलेली आणि आता काजलला खाणार आहे, बरोबर ना? एक सेल्फी काजल. हा एक सेल्फी उचल, उचल ना, उचल ना वर हातात हाताच्या वाणी.
लोकांच्या लई केल्यात मिसळ टेस्ट केल्यात आज. काय
ही उचल म्हणा वर, आणि ही उचल वरती ताट. ही स्पेशल काजलने प्लेट रेडी केलेली,
क्लोज दाखव.
क्लोज दाखवलेलं. हा आता ती स्वतः खाईन, मी नाही खाणार. अं, दुकानावरती दिसायला काहीच नाही म्हणून यांनी बनवलंय प्रिंटिंग प्रेस मला. हे आमचं जे खेडकर चहा आहे त्याच्या शेजारी त्याचं अं, कसलं शॉप होतंय सांग?
सलूनचं.
सलूनचं शॉप होतंय. आणि कॉन्टॅक्ट नंबर सांग.
एक्क्याण्णव शेहेचाळीस सव्वीस पंधरा एक्केचाळीस.
आम्ही त्याला लाड आणि ठोंबे म्हणतो, सूर्यवंशी नाव आहे त्याचं. तर तुम्ही आवर्जून या. नेमकं योगा आमच्या गावाला येतो आणि आम्ही इथं थोडंसं छपाई मशीनचं काम चालू आहे. हे फ्लेक्स आहेत पाठीमागं, हे प्रिंटिंग प्रिंटिंग प्रेस आहे इथं. तुम्ही आवर्जून या. हे बघा, आता तुझं नाव सांग, तू एवढ्या लांबून आली पुण्याहून म्हणले हो.
माझे नाव आहे स्वराली.
स्वराली, कुठून आली तू?
पुण्याहून.
आणि तू गोगरवर कोण असतं मग?
आजी.
आजी असती वय.
आजोबा पण.
हा
आजोबा पण.
आजोबा असतात ना. आणि हे कोण आहेत मग? हे पप्पा तर आजोबा सारखे आले, केस काळे करायला सांगायचे ना थोडेसे. होय.
याचं याचं काय नाव आहे? स्वरांश. सारखेच नाव ठेवले तुम्ही सोवरून सगळे.
सुवर्णा.
अरे बापरे, तो कुंभराज सुटत नाही बरं का लवकर. हा
ए बरं मग येणार आहे.
होय.
मग ताण येतात ना मग रातचं.
इमानदार नाही बरं का मग. सागर तरी म्हणलं जीवन तरी परसो मग आता.
हे हे फार गोवरून आले होय. हे आमचे गावकरी समजा.
हे हे गावकरी आहेत आणि हेच मार्केटिंग करायला येतो, हेच मार्केटिंग करायला येतो.
हा, हे गावकरी आहेत. हे हा तेच मार्केटिंग करायला ते आजच आलेत पण होय.
नाव तो त्याची उद्घाटन
हा, पहिल्या दिवशी आले ते.
त्याच्यावर आजच आलो मी सुरुवातीला.
परसू भाऊ बी आलाय.
बरं का तिथं भाऊ,
नाही, आता मी घरी चालवले त्यामुळं काय अडचण नाही.
हा त्याच्यावर ना
आज आलो त्याच्यावर सुरुवातीला परत.
एक एक देतो सबको.
काय हो? मिसळ मिसळ आज चालू केली, आजच केली.
आजच केले चालू, मग आम्ही ओपनिंगला आलो.
हा वडापाव
मस्त.
तु तुला तुला आवडला का?
आवडला का?
तो पाव जाईन का दुसरा?
छान छान कर छान.
असं कर.
मग काय देऊ? सॅम्पल देऊ का?
हे आज
प्लेट देऊ का?
लय काम ना,
सो मच स्ट्रगल.
मला तर देता बी यायची नाही. तुम्हाला सांगितलं ना, हे जी दिल नाही नाही हे दिलंय ती सुद्धा देता येत नाही मला.
व्हिडिओ बी निघणार नाही. होय.
मी फर्स्ट टाइम बनवले, मी दोन तास लावले ना.
मीच
लय सांगेल बाळा.
दोन तास लावले.
एक चमचा देऊ का?
पहिले
कोणाला प्लेट पाहिजे तुम्हाला?
दे ना.
तिथं उभा राहा, तिथं उभा राहा, त्याच्या त्याच्यापाशी उभा राहा.
प्लेट पाहिजे दे.
थांबा दोन मिनिट.
त्याला सोडा ना खाली, खाली सोडा त्याला. असा चमचा वडीन देऊ
हा जा चालत तिकडं मावशीकडं.
नाही, माझ्याकडे भीन देऊ भीतोय तो.
नाही, तो त्याला फक्त वाढायचंय सगळं.
दे तुला चम्मच.
मला प्लेट दे रे.
अजून?
हम्म.
हिला चमचा पाहिजे.
मी आता लाईव्ह बिग बॉस पाहतोय.
या फेरीत आपल्या टीम मधून कोणते दोन सदस्य सहभागी होतील हे दोन्ही टीम्सनी टीम कडून मी अरबाज येत आहे आणि निक्की.
रात्रीचे नऊ वाजून गेलेले आहेत, साडेनऊच्या आसपास आलेले आहे टाईम. ते बिग बॉस पाहतोय. माझ्या आजच्या लॉगचा मी शेवट करतो बिग बॉस पाहत पाहत. आणि सगळ्यांना बिग बॉसचे कंटेस्टंट आहेत सर्वांना शुभेच्छा आणि सगळं महाराष्ट्र एन्जॉय करतोय.
बिग बॉस टीम बी कडून संग्राम आणि मी जान्हवी आम्ही.
धन्यवाद.